शेतकरी कामगार पक्षाचे नावडे तळोजा विभाग सहसचिव तसेच नावडे ग्रामपंचायत सदस्य श्री गणेश प्रभाकर पाटील यांनी आज Maharashtracha Aarsa News चॅनलच्या माध्यमातून आपले विचार मनोगत मांडले. अनेक निष्ठावंत शेतकरी कामगार पक्षातील कार्यकर्ते सध्या पक्ष सोडून अनेक दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. मला त्यांना एवढेच सांगायचे आहे, तुम्ही अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षात राहून जो पदभार स्वीकारला त्यासाठी तुमचे आभार, पण खंत एवढ्याच गोष्टीची वाटते की ज्या पक्षाने आपल्याला एवढे मोठे नाव दिले तेच तुम्ही सध्या तरी गमावत आहात. निवडणुकीत हार जीत होतच असते, म्हणून काय आपण एवढा मोठा निर्णय घ्यायचा हे योग्य वाटत नाही. शेतकरी कामगार पक्षाला संपवण्यासाठी अनेक जण मेहनत करत आहेत. अनेक शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्याला आपल्या जवळ आणण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण बाबांनो, 70 ते 75 वर्ष झाली या पक्षाला. चढ उतार या पक्षाने खूप जवळून पाहिला आहे. एवढं मात्र निश्चित, जाणाऱ्याला कोणीही थांबवत नाही, पण जाणाऱ्यांनी एक वेळा तरी विचार करायला हवा होता. नक्कीच आता तरी कोणी जाण्याचा विचार करू नका. पनवेल, रायगड, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा एक बलाढ्य पक्ष म्हणून ओळखला जातो. मी गणेश प्रभाकर पाटील हे माझे असे वैयक्तिक मत आहे. मला कुठल्याही पदाचा मोह झाला नाही. आजही मी शेतकरी पक्षात आहे आणि उद्याही राहणार. आणि जे निष्ठावंत शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते नक्कीच विचार करतील हीच अपेक्षा. हीच वेळ आहे, जागे व्हा. नक्कीच पुढच्या काळात आपले चांगले दिवस येतील हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपला गणेश प्रभाकर पाटील.